तुमच्या राशीनुसार जाणून घ्या तुमच्या धोकादायक सवयी कोणत्या. मेष रास, निर्णय घेताना किंवा गोष्टी लवकर मिळवण्याच्या घाईत असतात. स्वातंत्र्यप्रिय असल्यामुळे इतरांचे ऐकत नाहीत. राग पटकन येतो. तात्काळ म्हणजे लगेचच प्रतिक्रिया देतात. वृषभ रास, आळशीपणा, गोष्टी पुढे ढकलणे आणि थकवा. भौतिक सुखांची अधिक इच्छा असते, त्यात गुंतून पडतात. नवीन गोष्टींचा स्वीकार उशिरा करतात. त्यांच्यावर शंका घेणे. मिथुन रास, चंचल स्वभाव, एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करत नाहीत. खूप बोलणे आणि अनावश्यक गोष्टी करणे. वेगवेगळ्या लोकांशी वेगवेगळ्या प्रकारे वागणे. कर्क रास, अतिभावनिक स्वभाव, लहान गोष्टींमुळे दुःखी होणे. जुन्या गोष्टी विसरू न शकणे, खूप चिंता करणे, नवीन गोष्टीतून भीती वाटणे. सिंहरास, गर्विष्ठ स्वभाव, स्वतःला महत्त्वाचे समजणे, इतरांनी आपल्याला ओळखावे अशी अपेक्षा ठेवणे, टीका सहन न करणे. कन्या रास, अतिचिकित्सक, प्रत्येक गोष्टीत दोष शोधणे, स्वतःच्या वस्तू व कामाबाबत अत्यंत काटेकोर असणे, खूप विचार करणे, अनावश्यक गोष्टींची काळजी घेणे. तुळरास, निर्णय घेण्यात अडथळणे, योग्य निवड करण्यात गोंधळ व वेळखर्चीपणा, इतरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न, स्वतःच्या गरजा बाजूला ठेवणे, कठीण परिस्थितीत जबाबदारीपासून दूर राहणे, निर्णय टाळणे. वृश्चिक रास, भावना लपवणे, दुखवल्यानंतर वाईट वागणुकीने बदल्याचा विचार करणे, गोष्ट गुप्त ठेवणे, इतरांना आपले विचार न सांगणे, संशय, प्रत्येक गोष्टीवर संशय व संघर्ष निर्माण होणे. धनुरास, बेफिकिरी, आपले कृत्य व शब्दांची काळजी न घेणे, वचन पाळत नाहीत, दिलेल्या शब्दांना कमी महत्त्व देतात. अति आत्मविश्वास, स्वतःवर खूप विश्वास ठेवून धोका पत्करतात. मकर रास, नकारात्मक विचार, प्रत्येक गोष्टीचा वाईट अर्थ लावण्याची सवय, कामाकडे अधिक लक्ष, व्यक्तिगत जीवनाकडे मात्र दुर्लक्ष करतात. कंजूसपणा आणि गरजेपेक्षा जास्त खर्च करण्याची सवय. कुंभरास, भावना व्यक्त करत नाहीत, मनातले विचार दुसऱ्यांशी शेअर करत नाहीत. विचित्र वागण्याची सवय, इतरांच्या दृष्टिकोनातून विचित्र वाटणे, भावना दडपणे, भावनिकदृष्ट्या मात्र दूर राहतात. मीन रास, वास्तवापासून दूर राहण्याची सवय, कल्पनेत रमणे, व्यावहारिक नसणे, दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची सवय, निर्णय घेण्याऐवजी इतरांवर विसंबणे, नेहमी उदास, नकारात्मक विचारात अडकण्याची सवय.